NEET मध्ये कमी मार्क आहेत, पण महाराष्ट्रामध्ये IQ BAMS seat घ्यायची की कर्नाटकाची NRI seat घ्यायची? तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright future education ग्रुपच्या युट्यूब चॅनलमध्ये मी नंदिनी पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र IQची सीट फॉर BAMS किंवा कर्नाटकाची NRIची सीट, हे जे तुमचं कन्फ्युजन आहे त्याला आज नक्कीच फुल स्टॉप मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. पहिले तर आपण बघून घेऊया महाराष्ट्रामधली IQ BAMS ची सीट. आता तुम्हाला मार्क कमी आहेत, 200 पेक्षा कमी आहेत किंवा 250 पेक्षा कमी आहेत, बट तुम्ही आता IQचा विचार करत आहात. महाराष्ट्रामध्ये IQची सीटचा जो बजेट जातो तो अराउंड 35 to 40 lakhs पर्यंत जातो. तर हे कॅल्क्युलेशन कसं आहे ते मी तुम्हाला समजवते. आता गृहीत धरा एखाद्या BAMS private कॉलेजची जी फीज आहे ती अराउंड 2 लाखाची आहे, पण जर तुम्ही मॅनेजमेंटमधून जर तुम्ही तुमची सीट घेत असाल तर ती सीट तुम्हाला 3 पटीने घ्यावी लागते, म्हणजेच 6 लाख पर इयरमध्ये. बट रियालिटी जर सांगायला गेलो तर असे खूप सारे कॉलेजेस आहेत जे 5 पटीने त्यांच्या कॉलेजेसची डिमांड करतात. म्हणजेच आता 2 लाख आहे तर त्याचे 5 पटीने म्हणजेच 10 लाख पर इयरची डिमांड करत आहेत. महाराष्ट्रामध्ये असे काही कॉलेजेस सुद्धा आहेत ज्यांचे ऍक्च्युअल मध्ये कॉलेजेस खूप चांगले आहेत आणि ते 3 पटीनेच तुमच्याकडून मागतायत, बट ते तरी सुद्धा 8 ते 10 लाख पर इयर इतकं तुम्हाला BAMSचं फीज जाते फॉर महाराष्ट्र IQ. महाराष्ट्रामध्ये आता आयुर्वेदिकचे इतके चांगले कॉलेजेस आहेत का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तुमच्याकडे असेल की नाही, इतके चांगले महाराष्ट्रामध्ये आयुर्वेदासाठी कॉलेजेस नाही आहेत. तर असे ऑलमोस्ट जितके पण सर्व कोर्सेस आहेत, म्हणजेच BHMS किंवा झालं BUMS किंवा BPT झालं किंवा मग MBBS झालं, हे सर्वेच्या सर्व कोर्सेस एकच कॉलेजमध्ये सुद्धा आहेत. असे खूप सारे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा. महाराष्ट्राबद्दल तर मी तुम्हाला सांगितलंच, महाराष्ट्रामध्ये तुमचं किती टोटल पॅकेज जाणार आहे, 30 ते 40 लाखापर्यंत. त्यानंतर एज्युकेशन सिस्टम जर बघायला गेलं तर एज्युकेशन सिस्टम फॉर आयुर्वेदा जे आहे that is not so good की तुम्हाला प्रॉपर आयुर्वेदाचंच नॉलेज मिळेल. आता महाराष्ट्राचा पार्ट झाला, आता मी तुम्हाला कर्नाटकाबद्दल सांगते. भारतातला आयुर्वेदाचा हब असं कर्नाटकाला म्हटलं जातं. तर कर्नाटकालाच आयुर्वेदाचा हब का म्हटलं जातं? तर कर्नाटकामध्ये अराउंड 200 प्लस इतक्या आयुर्वेदाचे कॉलेजेस आहेत जे फक्त आणि फक्त आयुर्वेदाचीच प्रॅक्टिस करतात. त्यानंतर काही कॉलेजेस जसं की तुम्हाला माहितीच असेल SDM किंवा श्री श्री, तर SDM सारख्या कॉलेजमध्ये 2000 प्लसची डेलीची OPD आहे, म्हणजे इतका तिथला पेशंट काउंट आहे. त्यानंतर श्री श्री कॉलेज जर तुम्ही बघायला गेलं, नॅशनलच नाही बट इंटरनॅशनलचं सुद्धा त्यांच्याकडे एक्सपर्टीज आहेत फॉर आयुर्वेदा. तर जर तुम्ही आयुर्वेदासाठी जर बघत असाल प्रॉपर तर मग तुम्ही कर्नाटका ॲज ऑप्शन चूज करू शकतात नक्कीच. आता हे झालं कर्नाटक का आयुर्वेदाचा हब आहे किंवा का कर्नाटका एक ऑप्शन तुम्ही चूज करू शकता. आता बोलूया आपण कर्नाटकातील पॅकेज किंवा बजेट सिस्टम बद्दल.
कर्नाटकामध्ये तीन पॅकेज सिस्टम असतात, म्हणजेच एक असतो 2.5 लाखाचा कोटा, एक असतो 4 लाखाचा कोटा आणि एक असतो 6 लाखाचा कोटा. त्यातून जर तुम्ही NRIची जर सीट बघायला गेले तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलतोय की स्टुडंट्सला ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांना काय ऑप्शन्स आहेत. तर कर्नाटकामध्ये जर तुम्हाला जर कमी मार्क आहेत, जसं 144 किंवा 150 किंवा 160 मार्क असतील, तर तुम्हाला NRIची सीट भेटायची जास्त संभावना आहे. NRIची सीट तुम्हाला म्हणजे 6 लाखाच्या कोटामधून तुम्हाला भेटू शकते. 6 लाखाच्या कोटामध्ये जर तुम्हाला भेटेल तरी सुद्धा ते जास्तीत जास्त 26 ते 28 लाखापर्यंतच तुमचा एक्सटेंड करतो तुमचा पूर्ण पॅकेज, जे महाराष्ट्रामध्ये 35 ते 40 पर्यंत जात होतं. आता जे मी तुम्हाला कर्नाटकाचे जे कॉलेजेस सांगते 26 किंवा 28 पर्यंत भेटतील, त्या कॉलेजेसचे आयुर्वेदामध्ये एक प्रॉपर एक्सपर्टीज आहे, प्रॉपर पेशंट काउंट आहे, तिथे प्रॉपर आयुर्वेदाबद्दलच प्रॉपरली सांगितलं जातं. त्यानंतर कर्नाटकामध्ये एक फिक्स पॅकेज असतो, त्यांची एक स्वतःची ट्रान्सपरन्सी असते. असं नाही की कॉलेज काही वेगळं डिमांड करते किंवा 3 पट द्या किंवा 5 पट द्या किंवा काही वेगळी डिमांड असते. किंवा जे आपल्याकडे डोनेशन सिस्टम असते महाराष्ट्रामध्ये, काही काही कॉलेजेस खूप सारे असे आहेत जे अगोदर डोनेशन मागतात आणि मग त्याच्यानंतर मग तुम्ही तिथे तुमचं शिक्षण पूर्ण करू शकता. कर्नाटकामध्ये डोनेशनसाठी काहीच सिस्टम नाही. महाराष्ट्रामधील असणाऱ्या IQ सीट्सला हिडन चार्जेस, तसं कर्नाटकामध्ये असा काहीच कन्सेप्ट नाहीये, नाही डोनेशनचा नाही इतर हिडन चार्जेसचा. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की कर्नाटका किंवा महाराष्ट्र ह्या दोघांमधून तुम्हाला कोणतं क्लोजर हवंय. तुम्ही याच्यातून बघताना, तुम्ही कॉलेजेस सिलेक्ट करताना एक प्रॉपर आयुर्वेदिक कॉलेज किंवा मग प्रॉपर प्रॅक्टिस असणारं किंवा मग प्रॉपर OPD असणारं, जास्त पेशंट काउंट असणारं जर कॉलेज बघत असाल किंवा मग बजेट फ्रेंडली बघत असाल IQ महाराष्ट्रापेक्षा प्रॉपर बजेटमध्ये, तर Karnataka could be a best option for you. विद्यार्थी मित्रांनो, सोप्या भाषेत जर ह्या व्हिडिओचं जर कन्क्लुजन द्यायचं असलं तर डिग्री सेमच आहे, पण महाराष्ट्रामधलं खर्च जास्त आणि एक्सपोजर कमी आहे. तेच कर्नाटकामध्ये जर तुम्ही बघायला जाणार तर बजेट जास्त नाही आहे, बट एक्सपोजर तितकाच जास्त आहे. आणि जर तुम्हाला कर्नाटका किंवा महाराष्ट्राची सुद्धा जरी काउन्सिलिंग करायची असेल तर नक्कीच Bright future education ग्रुपला आजच कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हीही तुमची BAMS ची सीट ना की फक्त महाराष्ट्रामध्ये किंवा कर्नाटकामध्ये पण इतर कोणत्याही राज्यामध्ये जर कन्फर्म करायची असेल तर नक्कीच Bright future education group तुमच्या सोबत आहे. धन्यवाद.